नेवासाफाटा रस्त्यावर असलेल्या कालिका फर्निचरच्या गोडाऊनला भीषण आग, 5 जणांचा गुदमरून मृत्यू, लाखोंचे नुकसान, नेवासा शहरावर शोककळा. नेवासा ते नेवासाफाटा रस्त्यावर असलेल्या कॉलेज परिसरात असलेल्या रासने यांच्या कालिका फर्निचरच्या मागील बाजूस असलेल्या गोडाऊनला पहाटे 1:45 सुमारास लागलेल्या भीषण आगीत 5 जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेने नेवासा शहर व परिसरात शोककळा पसरली आहे. सदरची आग शॉर्ट सर्किटने लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. सदर घटनेची खबर मयत मयूरचे चुलत बंधू राजेंद्र रासने यांनी नेवासा पोलीस स्टेशनला दिली. याबाबत माहिती अशी की नेवासा ते नेवासाफाटा या रस्त्यावर श्री ज्ञानेश्वर कॉलेज परिसरात रासने बंधू यांचे कालिका फर्निचर नावाचे दुकान आहे. या दुकानाच्या वरील मजल्यावरच दुकानाचे मुख्य मालक अरुण चंद्रकांत रासने हे आपला मुलगा मयूर रासने, सून पायल रासने, नातू अंश मयूर रासने, चैतन्य मयूर रासने, आई सिंधुताई चंद्रकांत रासने, पुतणे यश रासने असे राहत होते. मध्यरात्री 1:45 सुमारास अरुण रासने हे राहत असलेल्या फर्निचरच्या वरच्या मजल्यावरील घराच्या मागेच फर्निचरचे गोडाऊन आहे. या गोडाऊनला अचानक लागलेल्या आगीत सर्व फर्निचर साहित्य जळून खाक झाले. या आगीच्या धुराचा लोळ घराच्या मागील दरवाजा व खिडकीतून रासने कुटुंब राहत असलेल्या घरात आला. घरातील सर्व गाढ झोपेत असतानाच यातील मयूर रासने, सिंधुताई रासने, पायल रासने, अंश रासने, चैतन्य रासने यांचा जागीच गुदमरून मृत्यू झाला. तर अरुण रासने यांचे पुतणे यश रासने यांना काहीतरी जळत असल्याचा वास आल्याने ते बाहेर आले. तसेच दुकानाचे मुख्य मालक अरुण रासने व त्यांची पत्नी सौ रासने हे बाहेरगावी गेल्याने सुदैवाने हे सर्व बचावले. सर्व घटनेच्या प्रसंगी परिसरातील युवक व नागरिकांनी एकत्रित येत गोडाऊनची आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. कालिका फर्निचर दुकानाच्या शेजारील बाजूस गोडाऊनकडे जाण्याचा रस्ता होता. तसेच दुकानाच्या व राहत्या घराच्या मागील बाजूस खिडक्यांद्वारे आलेल्या आग व धुराच्या लोळाने झोपेत असलेल्या रासने परिवारातील कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेची खबर मिळताच नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील हे आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत पहाटे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी इतर यंत्रणा कार्यरत केली. घरातील झोपलेल्या 5ही जणांना नेवासाफाटा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. तेथे गेल्यानंतर डॉक्टरांनी या सर्वांना मृत घोषित केले. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार.
याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.